नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे जे प्रश्न आहेत मित्रांनो, हे आपल्याला पूर्ण म्हणजे जेवढ्या काही सर्व सरळ सेवा होणार आहेत TCS पॅटर्ननुसार, तर त्यासाठी महत्त्वाचा सराव प्रश्नसंच ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती जी झाली होती 2023ला, तर त्या प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओचे जर PDF download करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणी 1893 मध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळी सुरू केली होती? या ठिकाणी आपण एक म्हणू शकतो, ही जे आहे ही एक संस्था आहे किंवा एक संघटना आहे, तर ते कोणी सुरू केलं होतं 1893 साली. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न हे तयार होतात. पहिला प्रश्न आहे की विधवा विवाह उत्तेजक मंडळ ही कधी सुरू झाली, तर ती झाली आहे पहा 1893 साली. आपला दुसरा प्रश्न आहे की ती कोणी सुरू केली, तर या ठिकाणी उत्तर होणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक 2, तर धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अजिंठा आणि वेरूळ लेणी ही कोणत्या धार्मिक कला प्रकारासाठी महत्त्वाची ठिकाणे आहेत? या ठिकाणी अजिंठा आणि वेरूळ यांच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी प्रश्न आपल्याला कसे विचारले होते ते पण पाहूया आणि या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर बौद्ध धार्मिक कला प्रकारासाठी प्रसिद्ध आहेत किंवा महत्त्वाचे आहेत पहा अजिंठा आणि वेरूळ लेणी. तर यामध्ये अजिंठा आणि वेरूळ ही जी दोन आहेत ते पर्यटन स्थळ आहेत आणि हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. जागतिक वारसा स्थळांमध्ये म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये यांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. अजिंठा येथे लेण्या ज्या आहेत ह्या बौद्ध लेण्या आहेत आणि त्या ठिकाणी एकूण 30 लेण्या स्थित आहेत आणि वेरूळ या ठिकाणी एकूण 34 लेण्या स्थित आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, विरुद्धार्थी नसलेली जोडी आपल्याला ओळखायचं आहे. पहा, नसलेली विचारले, विरुद्धार्थी नसलेली जोडी ती कोणती आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3, तर निकड आणि तातडी ही जी आहे तर ही विरुद्धार्थी जोडी नाही, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या काही विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत यामध्ये निकोप, रोगी, निकट, लांब, निकामी, उपयोगी हे जे आहेत ह्या विरुद्धार्थाच्या जोड्या आहेत आणि ही जी आहे निकट तातडी ही विरुद्धार्थाची जोडी येत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या अनुच्छेदात मानवी तस्करी आणि वेठबिगारीस प्रतिबंध याबाबत उल्लेख करण्यात आलेला आहे? मित्रांनो, आपल्याला राज्यघटना जी आहे यावरती हमेशा TCS जे आहे हे 3 ते 5 प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी विचारत आहे. त्यातीलच हा एक प्रश्न आहे. पहा, मानवी तस्करी आणि वेठबिगारीस प्रतिबंध हे कोणत्या अनुच्छेदामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे किंवा याचा उल्लेख कोणत्या अनुच्छेदामध्ये करण्यात आलेला आहे, तर ते अनुच्छेद आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर अनुच्छेद 23 मध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
यामध्ये अजून काही महत्त्वाचे आपण अनुच्छेद पाहूया, म्हणजे कलम पाहूया. तर कलम 23 जे आहे हे मानवी व्यापार आणि वेठबिगारी यावर बंदी. कलम 25 जे आहे हे धार्मिक आचार, विधी व प्रसाराचे स्वातंत्र्य. कलम 26 जे आहे हे धार्मिक व्यवहाराचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य. कलम 27 जे आहे हे विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर न देण्याबद्दलचे स्वातंत्र्य. कलम 29 जे आहे हे अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण आहे. आणि कलम 30 जे आहे हे शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व चालवण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क हा कलम 30 मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. तर मित्रांनो, यामधील लक्षात ठेवायचे कलम 27 जे आहे आणि कलम 30 जे आहे यांच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले होते. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? ऑप्शन क्रमांक 2, अनुच्छेद 23. यानंतरचा प्रश्न आहे, 18व्या शतकात इंग्रज आणि म्हैसूरचे राज्यकर्ते यांच्या दरम्यान किती लढाया झाल्या होत्या? या ठिकाणी आपल्याला काही काही पुस्तकामध्ये याचं उत्तर वेगळं आहे आणि काही पुस्तकामध्ये उत्तर वेगळं आहे. तर या ठिकाणी आपण प्रश्नाचं उत्तर जे आहे ते बरोबर घेतलेलं आहे आणि या ठिकाणी उत्तर होणार आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर 3 लढाया झाल्या होत्या. यावरती इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातात. तर 18व्या शतकामध्ये इंग्रज आणि म्हैसूरचे जे राज्यकर्ते होते तर यांच्यामध्ये एकूण 3 लढाया झाल्या होत्या. त्यामध्ये लक्षात ठेवायचे कोणकोणत्या होत्या. पहिली म्हणजे प्रथम इंग्रज म्हैसूर युद्ध जे आहे हे 1767 ते 1769 या काळामध्ये झालं. दुसरं इंग्रज म्हैसूर युद्ध जे आहे हे 1780 ते 1784 मध्ये झालं आणि तिसरं इंग्रज म्हैसूर युद्ध जे आहे हे 1789 ते 1792 या काळामध्ये झालं. आणि मित्रांनो, यावरती आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न विचारला जातो की तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध हे कोणत्या कालावधीमध्ये झालं? तर लक्षात ठेवा, 1789 ते 1792 या कालावधीमध्ये झालेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मावफलांग पवित्र उपवन ही भारतातील कोणत्या राज्यातील अनोखी वनभूमी आहे? या ठिकाणी प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, मावफलांग ही जी पवित्र उपवन आहे हे भारतातील आपल्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 2, तर मेघालय या राज्यामध्ये स्थित आहे. यावरती प्रश्न विचारला होता की मेघालय राज्याची राजधानी, तर मेघालय राज्याची राजधानी जी आहे ती आहे पहा शिलाँग. आणि 1972 साली मेघालय जे आहे हे आसाम या राज्यापासून वेगळं झालेलं आहे. या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न, राजधानी कोणती आहे? शिलाँग. आणि कोणत्या वर्षी मेघालय आसामपासून वेगळं झालं? तर 1972 या वर्षापासून. तर मेघालय भारताच्या ईशान्य भागात स्थित असणारं एक राज्य आहे. त्याच्या उत्तरेस व पूर्वेस आसाम तर पश्चिमेस व दक्षिणेस बांगलादेश आहे. राजधानी आहे शिलाँग आणि 1972 साली मेघालयपासून ते वेगळं झालं आहे. यांची जी राज्यभाषा आहे मेघालयची ती खासी आणि गारो आहे. तर भारतातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण जे आहे हे मेघालय राज्यामध्ये आहे आणि ते चेरापुंजी आणि मौसिनराम आहे. मेघालय राज्यामध्ये गारो, खासी, जैतिया या टेकड्या आहेत. यावरती आपल्याला अजून एक प्रश्न विचारला होता पहा की असा सरळ सरळ प्रश्न आहे, गारो, खासिया आणि जैतिया या ज्या टेकड्या आहेत या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहेत? तर ते राज्य आहे मेघालय. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7 आहे, पदरमोड करणे याचा योग्य अर्थ काय आहे? पदरमोड करणे या ठिकाणी आपल्याला एक वाक्प्रचार विचारलेला आहे. तर वाक्प्रचार हा जो आहे याचा अर्थ काय होणार आहे? तर स्वतःचा पैसा खर्च करणे म्हणजेच पदरमोड करणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी अजून काही आपण महत्त्वाचे वाक्प्रचार व त्याचे अर्थ देखील पाहणार आहोत. यामध्ये पदरमोड करणे म्हणजे काय? तर स्वतःचा पैसा खर्च करणे. दुसरा आहे अक्काबाईचा फेरा येणे, याचा अर्थ काय होतो? तर गरिबी येणे. आणि तिसरा जो आहे तो गळ्याशी येणे म्हणजे अतिशय नुकसान होणे म्हणजे गळ्याशी येणे. आणि अत्तराचे दिवे लावणे म्हणजे भरपूर उधळपट्टी करणे. आणि या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, 1817चा खुर्दा उठाव सध्याच्या कोणत्या भारतीय राज्यात झाला होता? या ठिकाणी खुदा झालेला आहे पण तो ॲक्च्युअलमध्ये शब्द जो आहे तो खुर्दा उठाव असा आहे, लक्षात ठेवा. आणि हा जो खुर्दा उठाव आहे तो 1817 या साली झाला होता. कोणत्या राज्यामध्ये झाला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1 तर ओडिशा या राज्यामध्ये तो झालेला आहे. यामध्ये पहा 1817चा जो खुर्दा उठाव होता तो ओडिशा राज्यातलाच, त्यालाच पाईक उठाव म्हणून देखील ओळखलं जातं. हा ओडिशा राज्यामध्ये झालेला होता. इंग्रज आदिवासींकडून जबरदस्तीने जमीन कर जो आहे तो गोळा करत होते आणि त्या विरोधामध्ये पाईक लोकांनी एक उठाव केला होता. त्या उठावाला पाईक उठाव असं म्हटलं जातं किंवा खुर्दा उठाव म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. तर दुसरे अँग्लो मराठा युद्धानंतर ओडिशावर इंग्रजांनी कब्जा केला आणि 1803 या वर्षी खुर्दच्या राजाला गादीवरून उतरवण्यात आलं. त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? बकासी जगबंधू विद्याधर यांनी. आणि 24 डिसेंबर 2018 या उठावाला जो पाईक उठाव आहे तर या पाईक उठावाला 200 वर्षे पूर्ण झाल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक स्मारक तिकीट देखील त्याचं जारी केलं होतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, प्राण्यांच्या संपर्कात आलेल्या विशिष्ट कामगारांना बर्ड फ्लूचे लसीकरण करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि हा प्रश्न आपण करंट अफेअर्स 2024 वरती आधारित घेतलेला आहे. प्राण्यांच्या संपर्कात आलेले जे विशिष्ट कामगार आहेत तर त्या कामगारांना बर्ड फ्लू लसीकरण करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर तो देश आहे पहा फिनलँड. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, तर पॉईंट्समध्ये पहा तर प्राण्यांच्या संपर्कात आलेल्या विशिष्ट कामगारांना बर्ड फ्लूचे लसीकरण करणारा फिनलँड हा जगातील पहिला देश ठरला आहे. आणि 18 आणि त्याहून अधिक वयोगटातील पोल्ट्री फार्म मधील जे कामगार आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ जे आहेत, पशुवैद्यक आणि पक्षी अभयारण्यातील जे कामगार आहेत त्यांना ही लस दिली गेली होती. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वर्ष 2006 मध्ये आशा बगे यांच्या भूमी या कोणत्या लेखन प्रकाराला साहित्य अकादमी पारितोषिक जाहीर करण्यात आलेले आहे? पहा या ठिकाणी प्रश्न काय आहे तर भूमी हे जे त्यांचं लेखन आहे तर ते कोणत्या प्रकाराचं लेखन आहे, कोणाचं आहे? आशा बगे यांचं. आणि यांच्या या लेखनाला 2006 वर्षी अकादमी पारितोषिक देखील जाहीर झालेलं आहे.
आणि हे जे आहे तर मित्रांनो हे भूमी ही एक कादंबरी आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याविषयी पॉइंट्स पहा तर 2006 मध्ये आशा बगे यांची जी भूमी कादंबरी आहे तर ही कादंबरी असून लक्षात ठेवायचे लेखनाचा प्रकार म्हणजे काय तर ही कादंबरी आहे आणि या कादंबरीलाच साहित्य अकादमी पारितोषिक देखील जाहीर झालं होतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे योग्य विग्रह करायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे हर्षोल्लास, तर आपल्याला याचा विग्रह करायचा आहे. विग्रह म्हणजे काय? सर्वात सोपा शब्द आहे, व्याख्या लक्षात ठेवा. विग्रह म्हणजे एखाद्या सामासिक शब्दाचं कमी शब्दामध्ये स्पष्टीकरण करणं, त्याला विग्रह म्हणतात. तर हर्ष उल्हास म्हणजे काय? तर हर्ष आणि उल्हास हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये नोट्स पहा काय काय आहेत. पहिला शब्द आहे विग्रह. तर विग्रह म्हणजे काय मी आत्ताच सांगितलं, पण परत एक वेळा ऐका. एखाद्या सामाजिक शब्दाचे कमीत कमी शब्दामध्ये स्पष्टीकरण करणे म्हणजे विग्रह होय. हर्ष उल्हास याचा विग्रह कसा होतो? हर्ष आणि उल्हास हा इतरेतर द्वंद्व समासाचं एक उदाहरण होऊ शकणार आहे, कारण यामध्ये विग्रह करताना आणि हा जो शब्द आहे लक्षात ठेवा, आणि या समुच्चय उभयान्वयी अव्ययाचा वापर केला गेला आहे आणि द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं ही सारखीच असतात, म्हणजे महत्वाची असतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा DBT याचे पूर्ण रूप काय आहे? पहा DBT आपल्याला याचा फुल फॉर्म विचारलेला आहे. DBTचा फुल फॉर्म काय आहे मित्रांनो, सर्वांना येणं गरजेचं आहे, कारण आपल्याला TCS पॅटर्नमध्ये अशा पद्धतीचे छोटे छोटे प्रश्न असतात जे विचारले जातात, पण थोडेसे कॉम्प्लिकेटेड प्रश्न असतात. तर DBT म्हणजे काय? तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच काय? DBT. Option क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सुनंदा आणि मुली त्या घरातून बाहेर डॅश आणि डॅश रिक्षात बसल्या. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, तर दोन रिकाम्या जाग्यापैकी कोणकोणते शब्द त्या ठिकाणी येणार आहेत आपल्याला असा प्रश्न विचारला आहे. आणि या ठिकाणी बरोबर उत्तर काय असणार आहे आपलं लक्षात ठेवायचंय, पहिल्या रिकाम्या जागेमध्ये पडल्या आणि दुसऱ्या रिकामी जागेमध्ये त्या, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. आणि ज्यावेळी आपण हे दोन शब्द रिकाम्या जागेमध्ये भरतो तर त्यावेळेस वाक्य कसं होईल लक्षात ठेवा, सुनंदा आणि मुली घरातून बाहेर पडल्या आणि त्या रिक्षात बसल्या, हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. ऑप्शन क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या सीड फार्मला भारताचे पहिले कार्बन न्यूट्रल फार्म म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? हा प्रश्न जो आहे आपण हा करंट अफेअर्स डिसेंबरमधील आहे, लक्षात ठेवायचा आहे 2024च्या करंट अफेअर्सचा. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की खालीलपैकी कोणत्या सीड फार्मला भारताचे पहिले कार्बन न्यूट्रल फार्म म्हणून घोषित करण्यात आले आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर अलुवा सीड फार्मला आपल्या देशामधील सर्वात पहिलं कार्बन न्यूट्रल फार्म म्हणून घोषित करण्यात आला आहे. हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा असणार आहे.
जे केरळचे मुख्यमंत्री होते पहा पिनराई विजयन, तर यांनी कोची शहराजवळील अलुवा या ठिकाणी असलेल्या 103 वर्ष जुने बियाणे फार्म देशातील पहिलं कार्बन न्यूट्रल फार्म म्हणून घोषित केलं आहे आणि 2050 पर्यंत केरळ हे कार्बन न्यूट्रल राज्य बनण्याचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलं आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अशी कोणती यंत्रणा आहे ज्याद्वारे लिपिड आणि तटस्थ रेणू हे प्राणी पेशींमध्ये प्रवेश करू शकतात आणि बाहेर पडू शकतात? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न प्रॉपर आपण विज्ञानावरती घेतलेला आहे, कारण आपल्याला तलाठी भरती 2023 मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर त्याला क्रियाशून्य विसरण असं म्हटलं जातं. ही एक अशी यंत्रणा आहे ज्याद्वारे लिपिड आणि तटस्थ रेणू जे आहेत हे प्राणींच्या पेशीमध्ये प्रवेश करू शकतात आणि बाहेर पडू शकतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वृक्ष प्रजाती ही सहसा पानझडी वनांमध्ये आढळते? आपल्याला काय विचारले की पानझडी वनांमध्ये आढळणारी वृक्ष प्रजाती खालीलपैकी कोणती आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक 3 बांबू हे आपलं उत्तर होणार आहे. याच्याविषयी महत्त्वाचे मित्रांनो पॉईंट्स पहा. तर पॉईंट्समध्ये पहिला पॉईंट काय आहे तर देशातील पूर्वेकडील भागात जसे की हिमालयाच्या पायथ्याशी, ईशान्येकडील राज्य झारखंड, पश्चिम ओडिसा, छत्तीसगड आणि पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील उतारावरती पानझडी वृक्ष कोणकोणते आहेत? ओक आहे, बर्च आहे, बीच आहे आणि मॅपल आहे. आणि सदाहरित जे वने आहेत पहा, सदाहरित म्हणजे काय, सहसा पानझडी वनामध्ये सदाहरित वने, यामध्ये अंजन आहे, हिरडा आहे, नागचंपा आणि बांबू हे आहेत. आणि बांबू जो आहे हा सदाहरित असून तो सहसा पानझडी वनामध्ये जास्त प्रमाणात आढळतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भावे प्रयोगात क्रियापदाचा डॅश याला प्राधान्य असतो. लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. भावे प्रयोगावरती आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर भावे प्रयोगात क्रियापदाच्या कशाला डॅश म्हणजे कशाला प्राधान्य असतं, तर या ठिकाणी उत्तर होणार आहे आपलं पर्याय क्रमांक 3, तर त्याच्या भावाला प्राधान्य असतं. म्हणजे भावाला म्हणजे काय, तर भाव हा प्राधान्य असतो. लक्षात ठेवा, प्रयोगाचे किती प्रकार पडतात? 3 प्रकार पडतात. मुख्य असणारे 3 प्रकार, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तर यामधील आपण कर्तरी प्रयोग पाहूया. तर या प्रयोगाला कर्त्याला प्राधान्य असतं आणि कर्मणी प्रयोगामध्ये या प्रयोगामध्ये कर्माला प्राधान्य दिलेलं असतं आणि भावे प्रयोगामध्ये क्रियापदाच्या भावाला प्राधान्य दिलेलं असतं. आणि या प्रयोगामध्ये क्रियापद कर्ता आणि कर्माच्या तंत्रानुसार बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी एकवचनी असते. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यांमधून वाहते? मित्रांनो, महाराष्ट्रावरती आपल्याला प्रश्न जर कधी विचारला तर महाराष्ट्राची जी नदी प्रणाली आहे, नदी प्रणाली यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि देशाची नदी प्रणाली विचारली तर त्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी काय विचारले की अशी कोणती नदी आहे जी छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यांमधून वाहते, तर ती नदी आहे पर्याय क्रमांक 1, तर महानदी ती असणार आहे.
यामध्ये महानदी लक्षात ठेवा, छत्तीसगड आणि ओडिसा राज्यांमधून वाहते. तिची लांबी जी आहे ती 858 किलोमीटर एवढी आहे. उगम कोणत्या ठिकाणी होतो? रायपूर जिल्ह्यात सिंहवाजवळ दंडकारण्यामध्ये त्याचा उगम आहे आणि बंगालच्या उपसागराला ती जाऊन मिळते. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्त डॅश यांना पत्र पाठवून त्यांचा पदाचा राजीनामा देऊ शकतात. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला राजीनामा आणि तो राजीनामा कोणाकडे दिला जातो यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पण प्रश्न कसा आहे की भारताचे जे मुख्य माहिती आयुक्त आहेत आणि त्यांच्यासोबतचे जे काही इतर माहिती आयुक्त आहेत हे आपल्या पदाचा जो राजीनामा आहे तो पत्रद्वारे कोणाला पाठवू शकतात? तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पहा, भारताचे राष्ट्रपती, प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांना हे पत्राने राजीनामा पाठवू शकतात. जो RTI कायदा आहे 2005चा, त्यामध्ये जे कलम 13 आहे तर त्या 13 मध्ये आयुक्तांच्या पदावधी व सेवेच्या शर्ती याविषयी तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त किंवा आयुक्तास कोणत्याही वेळी राष्ट्रपतीस उद्देशून आपल्या सहीनिशी पत्र लिहून आपल्या पदाचा राजीनामा देता येतो. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखायचं आहे. क्रियापद ओळखायचं आहे. वाक्य काय आहे? शेतीची कामे यंदा लांबली. तर या वाक्यामधील क्रियापद आपल्याला लगेच ओळखू येईल. तर ऑप्शन क्रमांक 2, तर लांबली हे जे आहे हे क्रियापद असणार आहे. ते का असणार आहे लक्षात ठेवायच्या दोन ट्रिक आहेत त्या पहा. सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवा क्रियापद म्हणजे काय, तर क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हटलं जातं आणि असे जे शब्द असतात ते शक्यतो वाक्याचा शेवट करत असतात. या ठिकाणी लांबली या शब्दानं शेवट केलेला आहे आणि वाक्यामध्ये दर्शवलेली जी क्रिया आहे ही क्रियापदाची असते. दिलेल्या वाक्यातील लांबली हा शब्द वाक्यातील क्रिया दाखवतो, तसेच त्या वाक्याचा शेवट देखील करतो, म्हणून हे क्रियापद असणार आहे. तर लांबली काय आहे या वाक्यामध्ये? लांबली आहे पहा क्रियापद. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो हे होते आपले महत्त्वाचे 20 प्रश्न. तर या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओची PDF जी आहे ती अगदी फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करत आहोत. चॅनलचं नाव आहे Marathi Naukri, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.